मी चैत्राली यमगर घेऊन आली आहे परत करत करार एका लग्नाचा भाग 121. आज 10 दिवस झाले होते श्रीला जाऊन. आकांक्षाचा आपल्या घरच्यांपुढे काही चाललं नाही असं नाही, पण ती काही बोललीच नाही ना तिने कसला निर्णय घेतला. जाताना फक्त तिच्या लाडक्या भैयाला एवढंच म्हणाले, भैया सध्या मला काही करायचे नाही ना कसला विचार, बस आपल्या घरी घेऊन चल मला. तिच्या या वाक्यावर कुणीच गायकवाडमधले बोलले नाही. तसंही आता रणवीरने ऑलरेडी डिक्लेअर केलं होतं की तिचाच निर्णय अंतिम असेल आणि केतूनेही एवढं स्पष्ट समजावलं असल्याने त्या दोघांचं बोलणं त्यांना थोड्याफार अंशी पटलंही होतं. काय ग दीपाताई, काय घेतला असेल आपल्या आकांक्षा सुनबाईंनी निर्णय? दहाव्याची पूजा करून झाल्यानंतर राजश्री दीपाला बोलते. दोघी पालेभाज्या निवडत होत्या. तात्यांचा हुकूम होता त्या दिवसानंतर की घरात कुणीही परत त्याच्या जाण्याने रडणार नाही, कारण तो काय इतरांसारखे मुंगळ्यांप्रमाणे मेला नसून त्याने वीरगती मिळवली आहे, जी फक्त गायकवाड घराण्यांसाठीच नाही तर पूर्ण पाडेगावसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याचं असं वीरमरण आपण जर असं सारखं रडून रडून व्यक्त करत राहिलो तर त्या वीर आत्म्याला शांती कशी लाभेल? त्यामुळे सगळ्यांनी शांत राहा असं आवाहन तिसऱ्या दिवशी तात्यांनी गाववाल्यांना आणि आपल्या घरच्यांना केलं होतं, ज्याचं सगळे काटेकोरपणे पालन करत होते आणि त्यांचं बरोबरही होतं. काय माहीत नाही, पण जो काही घेतला असेल त्याला आपण साथ दिली पाहिजे राज. तसंही तिचं कोवळं वय आहे, या वयात एवढी मोठी जबाबदारी नाही ग पेलणार तिला, त्यात ती अशी अशक्त. दीपा मेथीची भाजी निवडत म्हणते. त्या दोघी रात्रीच्या गावच्या जेवणासाठी स्वयंपाकाला मदत म्हणून आचारीला भाजी निवडून देत होत्या. तिसऱ्याच कार्यक्रमाला सगळं सुतक सुटल्याचे तात्यांनी डिक्लेअर केलं होतं, त्यामुळे आज गाव जेवण होतं त्यांच्याकडून. सगळा स्वयंपाक आज श्रीला आवडतो त्या पद्धतीने बनवणार होत्या. पण सध्या दोघींच्या मनात चलबिचल चालू होती. कराडला गेल्यापासून देशमुख घराण्याचा कसलाच कॉल आला नव्हता. अगदी तिसरा दहावा कधी करणार आहेत हेही साधं त्यांनी विचारलं नव्हतं. देशमुख साहेबांचं ठीक होतं, पण आकांक्षाची मॉम, आजी, आकांक्षा अगदी कुणीच नाही तर अभि तरी केतूला कॉल करेल असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण या 10 दिवसात त्याचाही कॉल आला नव्हता ना केतूने केला होता. देशमुख तर असे विसरले होते की जणू त्यांचा यांच्याशी याआधी कधीच कसलाच संबंध नाही.
हो ताई, बरोबर बोलत आहेस तू. पण पाहुण्यांना काय उत्तर द्यायचं? कुठे तुमची होणारी सुनबाई आडून आडून विचारत आहेत ग. एक वेळ गाववाले परवडले, पण हे नातेवाईक. लसूण सोलत राजश्री बोलली. पण आपण सध्या काहीच सांगू शकत नाही. बघू पुढे काय होतंय ते. मेथीच्या भाजीची कांडी खाली फेकत दीपा बोलते आणि संभाषण दोघींचं सध्या तरी इथेच त्यांना बंद करायला लागतं, कारण राजवीर व रणवीर चहा प्यायला आले होते घरी. तेही काळजीत होते की अजून एकदाही देशमुख यांनी का बरं फोन केला नाही याचा. दीपाजी, चिव कुठे? सकाळपासून खाली एकदाही दिसली नाही. रूममध्ये असं अजून किती दिवस बसणार आहे ती? दुःख काय फक्त तिला नाही म्हणावं, आम्हा सर्वांनाही आहे तिच्या भाईचं असं जाण्याने. चहा घेत वाड्यात एक नजर फेकत रणवीर बोलतो. हो, मी बोलवते तिला. ते तिकडून काही फोन आला का? ती जरा बिचकतच बोलते. नाही वहिनी, मला तर कळतच नाही की आता देशमुखांचं नक्की काय चाललं आहे ते. राजवीरही चिडला होता. हे बघा, सध्या श्रीच्या कार्यक्रमांकडे लक्ष द्या. गाव जेवणात मला कसलीही कमतरता नकोय. आणि राहिला प्रश्न देशमुख साहेबांचा, मी उद्या कॉल करतो. रणवीरने विषय थांबावा म्हणून म्हटलं आणि परत बाहेर निघून गेला. केतकी 10 दिवस अभिच्या फोनची वाट पाहत होती, पण ना तो साधा कॉल करत होता ना मेसेज. काय झालं आहे तिकडे त्यामुळे कळायला मार्ग नव्हता. हां, पण प्राजू व सुहास तेवढे तिला भेटून गेले होते दोनदा, पण त्यातही त्यांनी अभिचं नावसुद्धा काढलं नाही एकदाही. त्यामुळे काहीच कळत नव्हतं की त्याच्या मनात नेमकं काय चाललं आहे ते. आजी, इकडे कराडमध्ये दुपारच्या वेळी आकांक्षा आपल्या रूममधून बाहेर येत आजीला आवाज देत होती. हां बोल बाळा, काय खायला हवंय का? त्यांनी प्रेमाने विचारले. घरात सध्या दोघीच होत्या. तिकडून आल्यानंतर 2च दिवसात देशमुख साहेब दौऱ्यावर गेले होते. ते अजून घरी परतले नव्हते. तिची मॉम तर काय जास्त करून बाहेरच असायची. सोसायटी, मीटिंग आणि बरंच काही त्यांच्या समाजसेवा सुरू होत्या. त्यामुळे घरात कमीच पाय लागायचे. आणि अभि तर कधीही घरी यायचा व कधीही बाहेर जायचा. त्याचा तर थांगपत्ताच कुणाला नव्हता की तो काय करत होता. त्यात आता फायनल इयर संपल्यामुळे काही करण्यासारखेही नव्हते जोपर्यंत रिझल्ट लागत नाही. त्यामुळे तो निवांत बाहेर बसायचा. नाही आजी, काही नको, तिने उदास स्वरात म्हटलं. आजी, पण मी तुला काही मागितलं तर देशील? तिने खूप हळू हळू आवाजात विचारलं.
पण त्यासाठी आम्ही जे म्हणतोय ते तुला ऐकावं लागेल. तुझ्याच भल्यासाठी आम्ही सांगतोय बेटा. जितकं लेट होईल तितकं ते अजून गंभीर होईल. त्या तिला मायेनं डोक्यावरून हात फिरवत काळजीनं म्हणतात. आजी, मी गेले 2 दिवस तुला आणि मॉमला हेच सांगत आहे की मी ॲबॉर्शन करणार नाही. हे माझ्या आणि श्रीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. ते मी माझ्यापासून असं दूर करणार नाही. मी तसंही आता 18 वर्ष पूर्ण म्हणजेच कायद्याने सज्ञान आहे. त्यामुळे मला माझ्या बाळाचा निर्णय घेण्याचा सर्वस्वी हक्क आहे. ती मात्र ठाम होती आपल्या निर्णयावर. माझी इच्छा नाही ग, पण प्रताप, तुझा डॅड तो ऐकेल का? आजी हताशपणे म्हणतात. नाहीच ऐकणार मी याबाबत, कधीच नाही. तोच तिथे देशमुख साहेब जोरात ओरडत म्हणतात. ते जस्ट आले होते दौरा संपवून आणि नेमकं आजी व नातींचं संभाषण त्यांच्या कानावर पडलं. तसं तिने अजूनही अबॉर्ट केलं नाही हे ऐकून त्यांची चांगलीच सटकली होती. माझ्या मुलाचं शिक्षण व्हावं, करिअर व्हावं असंच मलाही वाटत असेल ना, असेलच ना? शेवटी मीही एक बाप आहे. ते खूप अगतिक होऊन म्हणत होते. अच्छा, मग डॅड हेच जेव्हा त्या आकाशशी लग्न करायचं होतं तेव्हा का नाही हे ज्ञान सुचलं? तेव्हा तर तुम्ही माझं नुसतं करिअरच नाही तर शिक्षणही धुळीला मिळवत होता. आकांक्षा मात्र आता रागात बोलत होती. तेव्हा तिकीट मिळणार होतं ना आकाशच्या वडिलांच्या पक्षाकडून. आता तुला राजकारणात उतरवायचं आहे म्हणून शिक्षण महत्वाचं आणि त्याला आड येत आहे हे बाळ, म्हणून मग हे बाळ नको वाटतंय. तोच आता तिथे अभिमन्यू आला आणि आत्तापर्यंत त्याने काढलेली माहिती आपल्याच वडिलांबरोबर आणि तिच्यासमोर मांडली. व्हॉट? म्हणजे तुम्ही डॅड मला न विचारता माझं करिअर प्लॅन करून बसला आहात आणि त्यामुळे या बाळाला नको म्हणत आहात? तिला त्याचं बोलणं ऐकून धक्काच बसतो. तिचे डॅड कसे आहेत हे तिला चांगलंच माहीत होतं, पण तिच्या प्रत्येक निर्णयात आत्तापर्यंत त्यांनी स्वागतच केलं होतं. ते जेवढे स्ट्रिक्ट होते अभिमन्यूच्या बाबतीत, त्याच्या पूर्ण विरुद्ध आपल्या या लाडक्या मुलीच्या बाबतीत होते. अगदी तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपत होते तिला. तिचा प्रत्येक शब्द झेलला होता त्यांनी, तेही बिना तक्रार. त्यामुळे आत्ताचा त्यांनी जो डिसिजन घेतला होता त्यामागची खरं कारण माहीत नसल्याने नाराज होती ती आपल्या वडिलांवर. पण आता हे फक्त त्यांच्या राजकीय दृष्ट्या सगळं चालू आहे हे कळल्यावर मात्र तिचा भडका उडाला होता.
तसं काही नाही आकांक्षा. अगं मी तर तुझ्या भल्याचाच विचार करून निर्णय घेतला होता, ते सावरासावर करत म्हणतात. मिस्टर देशमुख, तिच्या भल्याचा विचार करायला अजून तिचा भैया जिवंत आहे. आपण काळजी करू नका. पण अभिने दटावला. प्लीज तुम्ही दोघं शांत व्हा. माझा निर्णय झाला आहे. मी या बाळाला या जगात येऊ देणार आहे आणि मी आजच परत माझ्या सासरी पाडेगावला जात आहे. ज्याला यायचं आहे माझ्यासोबत त्याचं welcome आहे. नाही आलं तरी मला फरक पडत नाही. तिने यावर अभिवर नजर रोखली होती. मी तुझ्या निर्णयाशी सहमत आहे. मीही तुझ्यासोबत येते, आजी बोलते. तिला आपल्या नातीने अखरीकार घेतलेला निर्णय आवडत होता. बाळाला मारणं त्यांनाही सहन झालं नसतं, पण प्रतापरावांनी अगदीच गळ घातली होती त्यांना आणि म्हणूनच त्या तिला गेले 8-9 दिवस फोर्स करत होत्या. पण आता ती ठाम असल्याने त्यांच्याकडून हे पाप होणार नव्हतं. खरं तर आपण तुझ्या सासरी या 10 दिवसात स्वतःहून फोन करणं गरजेचं होतं, पण ते शक्य झालं नाही. आता मात्र आज आपल्याला जावंच लागेल. आज 10वा आहे श्री बापूंचा. आजी आता इमोशनल झाल्या होत्या. करा काय करायचे ते, पण एक सांगून ठेवतो मिसेस आकांक्षा, आत्ता तुमच्यासाठी या घराची दारं. आपल्या आईसमोर प्रतापरावांचं काय टिकणार होतं, ते वैतागून बोलतात. तुझ्यासाठी छुटकी या घराची दारं जरी उद्या बंद झाली तरी लवकरच मी नवीन घर घेतोय. त्याची मात्र घरं कायम सताड उघडी राहतील. जोपर्यंत तुझा भाऊ आहे डिअर, तोपर्यंत तुझं माहेर कधीच तुटणार नाही. प्रतापराव बोलतच होते की त्यांच्यावर नजर रोखत आता अभि बोलला. Thanks भैया, म्हणत ती रडतच आपल्या भैयाच्या गळ्यात पडते. तो तिला मायेनं थोपटतो. प्रतापराव जाम भडकले होते, पण काहीच ते करू शकत नसल्याने आपल्या खोलीत निघून गेले. चला आजी, छुटकी, आवरा लवकर, आपल्याला आत्ताच निघावं लागेल, तर संध्याकाळपर्यंत पोहोचू. ते जाताच तिचे अश्रू पुसत अभि त्या दोघींना आता घाई करत म्हणाला. हो म्हणून दोघी गेल्या आणि लगेच 20 मिनिटातच आवरूनही आल्या. आकांक्षाने आपली मोठी बॅग घेतली होती यावेळी. अगं छुटकी, तू कशाला उचलली एवढी मोठी बॅग? मला सांगायचं ना. तिला असं बघून तिथेच हॉलमध्ये मोबाईलवर काहीतरी करत असलेला अभि तिची बॅग उचलत म्हणाला. अरे मी ढकलतच तर आणली. तू काळजी करू नको, मी घेतीये माझी काळजी. पण त्याला असं घाबरलेलं बघून ती किंचित हसत म्हणाली. आज पहिल्यांदा तिच्या चेहऱ्यावर काही सेकंद का असेना स्माईल आली होती, जी बघून त्याला बरं वाटलं.
हो ग, पण आहे ना तुझा भाऊ अजून. मग असली कामं तू नाही करायची. तोही हलकं हसून तिला बोलतो. पण तू एवढी मोठी बॅग कशाला घेत आहेस? उद्या आपण परत येणार आहोत. त्याने जरा शंका घेत विचारलं. ते कळेलच तुला तिथं गेलं तर. ती पुढे काही बोलणार तोच आजी आली. त्यांनीही एक बॅग घेतली होती. हां, आकांक्षाच्या बॅगपेक्षा जरा छोटीच होती म्हणा, पण 4-5 दिवसांच्या तयारीने चालली होती ती सुद्धा, असं एकंदरीत बॅगेकडे पाहून तरी वाटत होतं. चला निघायचं का? आजी आपल्या साडीचा पदर नीट करत बोलते. तुम्ही सर्व कुठे निघाला आहात? तोच देशमुखबाई तिथे येत म्हणतात. आज लवकरच आल्या होत्या. हातातील पाटल्या सावरतच त्या बॅगेकडे पाहत म्हणतात. मी गाडीत टाकतो बॅगा. पण त्यांना पाहून मात्र अभि तोंड फिरवतो आणि त्या दोघींच्या बॅगा घेऊन घरातील एका नोकराला हाक मारत बाहेर पडतोही. सुनबाई, तुम्हाला नसेल रीतीभाती कळत, पण आपल्या मुलीच्या सासरी आज आपल्या जावयाचा दहावा आहे आणि आपली मुलगी तिथं नसणे समाजात बरोबर दिसत नाही. तसं आजी त्यांना कठोर आवाजात रिप्लाय देतात. पण आई, आपण तर सगळे संबंध तोडले आहेत ना? आणि त्यांनी तरी कुठे आपल्याला तसा येण्यासाठी कॉल? देशमुखबाई जरा घाबरतच आता बोलतात. इकडे तिकडे मागोसाही घेणं चालू होतं. हो, नसेल केला त्यांनी कॉल. आणि आपल्या लोकांसाठी तेही अशा गोष्टी निमंत्रण कशाला हवंय ग? आणि संबंधाचं म्हणत असाल तर तुम्ही तोडले असेल, पण आपल्या मुलीने त्या घराशी असलेले संबंध तोडले नाहीत. त्यामुळे मीही नाही तोडले ना तिच्या भावानं. अजून काही प्रश्न? आजीने शेवटचं वाक्य बोलताना त्यांच्यावर नजर रोखली. तसं त्यांनीही नकारात मान हलवली. आई, मी येऊ का? आजी आणि आकांक्षा निघणार तोच आकांक्षाची मॉम हळू आवाजात म्हणाली. तिलाही हे नातं तोडायचं कुठं होतं, पण नवऱ्याच्या विरोधात जाणं तिच्या तत्वात बसत नव्हतं. तिलाही खरं तर जायचं होतं पाडेगावला आणि आता आजी व आकांक्षा जात आहेत म्हटल्यावर जाता येईल आपल्यालाही असं वाटून मनातून बरंही वाटत होतं तिला. ती पण एक आई होती. तुला यायचं आहे? आजीने यावर एक भुवई उंचवली. त्यांचं बोलणं ऐकून त्या आश्चर्यचकित झाल्या होत्या. त्यांनी विचारताच तिच्या मॉमने फक्त हो मध्ये मान हलवली. आकांक्षालाही ते पाहून आश्चर्य वाटलं. पण नको, तूही आलीस तर प्रतापरावांकडे कोण बघणार? तो आजच आला आहे. तू घराकडे लक्ष दे त्यापेक्षा काही दिवस. तो आत्ता कुठे दौऱ्यावरून आला आहे दमून. पण आजीने स्पष्ट नकार दिला असं बोलू जसं तिच्या मॉमचा चेहरा पडला.
आजी, झालं का? निघायचं आहे. तोच बाहेरून वैतागत अभि येत म्हणाला. बरं सुनबाई, येतो आम्ही. चल आकांक्षा. त्याचा आवाज ऐकून आजीने घाई केली आणि आकांक्षाचा हात पकडून दोघेही बाहेर पडल्या. इकडे केतूची चिडचिड सुरू झाली होती. तिला कमीत कमी आज तरी आकांक्षा वहिनीचा कॉल येईल असं वाटत होतं, पण छे, संध्याकाळचे 4 वाजत आले होते आणि तरी कॉल आला नव्हता. सगळा तिचा मूड ऑफ झाला होता. अभि, यावेळी तू बरंच काही बोलून गेला आहेस आणि तेही माझ्या भाईसाठी, ज्यात खरं तर भाईची जितकी चूक होती तितकीच आकांक्षाचीही. पण तू मात्र माझ्या भाईलाच दोषी मानून मोकळा झालास. मी कधी असा विचारही केला नव्हता की तू असा काही विचार करतोस या गोष्टींचा, आणि त्यामुळेच माझाही निर्णय झाला आहे. बस काहीच दिवस. तसंही माझं आता परत कॉलेज सुरू होईल. ते आपल्या रूममध्ये बसून एकटीच बोलत होती. खूप रागही येत होता तिला अभिच्या अशा वागण्याचा. शेवटी ती चिडचिड करत तशीच डायनिंग टेबलकडे जायला निघते चहा घ्यायला. येऊ का आम्ही घरात? ती किचनमध्ये जाणार तोच तिला ओळखीचा आवाज ऐकू आला. आलं असेल गावातील कोणी असा विचार करून ती किचनमध्ये शिरली तर तिची आई व राजश्री काकी मात्र दारात कोण आले ते पाहायला गेल्या. काकी, आकांक्षा बेटा, तुम्ही? त्या दोघांना तेही यावेळी असं पाहून दोघी गोंधळून गेल्या होत्या. हो, ते आज जावई बापूंचा दहावा. आजी बोलता बोलता थांबल्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते, पण ते नाटक वाटेल या भीतीने त्यांनी ते डोळ्यातच अडवले. हो. यावर राजश्री व दीपाचे डोळे भरून आले होते, पण तात्यांच्या निर्णयाने ते शांत झाल्या. कधी आयुष्यात अशी वेळ येईल आपल्यावर असं कोणालाच वाटलं नव्हतं. आई, काकी, नमस्कार करते. आकांक्षालाही आता काय बोलावं ते कळत नव्हतं, पण आता पुढचं पाऊल तरी कुणीतरी टाकलं पाहिजे होतं ना, असाच विचार करून ती खाली वाकली. ए ए पोरी, असं आता या दिवसात वाका. राजश्री ती अशी खाली वाकली म्हणून घाबरली, पण परत शांत झाली. माहीत नव्हतं ना अजून की आपल्या श्रीची निशाणी अजून तिच्या उदरात आहे की नाही ते. राजश्रीने दीपाकडे पाहिलं. दीपालाही तिला काय म्हणायचं आहे ते कळालं होतं, म्हणून तिने फक्त नजरेनं शांत राहा असं खुणावलं. तसे एक चोरटी नजर आकांक्षाच्या पोटाकडेही राजश्रीने टाकली. हो ना, मी किती वेळा हिला सांगितलं आहे अशा अवस्थेत आता जास्त वाकायचे नाही, पण ह्या आजकालच्या तरुण पोरी आमचं थोडीच ऐकणार नाही का? आजी हलकं हसत म्हणाल्या. थोरल्या सुनबाई, पाहुण्यांना दारातच अडवून बसवणार हायसा का, की आत बी घेणार आहे ती? लांबून आलेत ते, तुमचे सवाल जवाब नंतर चालू द्या, आधी त्यांना आत तर घ्या. तोच तात्या बोलले. हो तात्या, राजश्री बोलली. काकी, आकांक्षा, चला आत चला. आणि हे काय, तुम्ही दोघीच आलात का? राजश्री आजीचा हात धरत म्हणाल्या.
कथा कशी वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.